ए उठणं घ्या, उठणं. ओ सुगंधी उठणावाले, सुगंधी उठणं. ओ सुगंधी उठणं घ्या. ओ मॅडम घ्या ना, उठणं घ्या ना.
हे उठणं मला मला कुठनं दे रे.
दोन दोन रुपये. तुम्हाला हवंय?
हा.
किती हवंय?
एक दे ना.
साहेब तुम्ही 4 पाकिटं ठेवा.
चार कशाला?
नाही तेवढी लागतीलच ना तुम्हाला. आणि साहेब तुम्ही माझ्या उठण्याने आंघोळ केली आहे तर कोणाला सांगू नका हा का?
त्याने का होणार आहे?
उगीच लोकांचा उठण्यावरचा विश्वास उडायचा. घ्या ना. ओ ओ ओ साहेब घ्या ना.
राहू दे, चल चाल रे.
ओ ओ ओ साहेब, ओ ओ ओ गेले गेले, हे पण गेले. हे काय, रसिका वेंगुर्लेकर MBA ह्या सुशिक्षित बाई दिसत आहेत. माझा धंदा इथे नक्कीच होणार. हा
हो आले आले, मी आले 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 आले.
हा मॅडम,
हा घ्या, हा ओला कचरा, हा सुका कचरा.
हा मॅडम, दिवाळी.
कचरा टाकून ये मग देते.
हा कचरा. ओ ओ ओ ओ मी काय कचरेवाला वाटतो का तुम्हाला?
काय झालं?
आल्या आल्या काय कचरा करून टाकताय माझा?
अय्या, म्हणजे तुम्ही कचरेवाले नाही आहात?
नाही ना, नाही असं असं
अय्या, sorry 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 sorry. मी अशी वेंधळी आहे ना, मला काही कळतच नाही की कचरेवाला नाहीये. मी असं कसं तुम्हाला म्हटलं?
असं नाही.
रिअली सॉरी, असं कसं घडलं माझ्याकडून, इतका वेंधळे.
अरे एक मिनिट ओ मॅडम, मी पण आहे ना स्किटमध्ये, मध्ये मध्ये मला पण बोलू द्या ना. By the way madam, happy Diwali.
शुभ दीपावली.
मॅडम आंघोळ करणार काय?
काय?
नाही नाही, पहिले आंघोळ करणार का असं विचारायचं होतं मला.
मी रोज अंघोळ करते, सकाळपासून करते, लहानपणापासून करते, आज पहिली का करू?
ओ तसं नाही हो, म्हणजे ते आता दिवाळी आहे की नाही, मग ते उठणं बिटणं लावून अभ्यंग स्नान करणार काय असं विचारायचं होतं मला.
हा. नाही, दिवाळीत करेन कदाचित, पण त्याचं काय?
अहो तेच तर सांगतोय. अहो मी उठणेवाला आहे, उठणं विकायला आलोय तुम्हाला, प्लीज घ्या ना उठणं.
उठणं आणलंयसा? कुठनं आणलंयसा?
उठणं कुटणं ह्या एका पंचसाठी तुम्ही जो काय कोल्हापुरी टोन लावला ना, क्या बात आहे, वा. मॅडम प्लीज उठणं घ्या ना, फार किंमत नाही याची, फक्त 2 रुपये.
नाही?
हे अगदी घरगुती पद्धतीनं घरातल्या घरात बनवलंय मी.
काय सांगता?
हो घ्या ना, विकत घ्या ना प्लीज. अहो माझं हे उठणं कोणीच विकत घेत नाही मॅडम, कोणीच विकत. अहो सकाळपासून एक उठण्याचं पॉकेट विकलं गेलं नाही. हा असंच काहीतरी बहुतेक.
तुम्ही का पिपाणी वाजवताय? ते आहेत ना. तुम्ही फक्त आहे ना सुगंधी उठण्याच्या आहे ना 2-3 पुड्या विकत घ्या, माझी बोवणी करून टाका, खूप उपकार होतील तुमचे.
2-3 पुड्या?
हा हा,
मला सांगा आता तुमच्याकडे किती उटण्यांच्या पुड्या आहेत?
आधी सोडलेल्या त्या पण सांगू?
हा
नाही नाही नाही, म्हणजे ह्याच्यातल्या पुड्या ना, या या असतील एक 100 असतील.
हा, या सगळ्याच्या सगळ्या पुड्या विकल्या जातील याची खात्री मी देते तुम्हाला.
सगळ्या पुड्या? सगळ्या पुड्या विकल्या जातील?
सगळ्या.
अहो तुमच्यासाठी तर एकच पुडी पुरेशी आहे ना.
Thank you. नाही नाही, मी विकत घेणार नाहीये.
नाही का?
या सगळ्या पुड्या इतर लोक कसे विकत घेतील याची आयडिया देणार आहे मी तुम्हाला.
काय सांगता?
येस.
पण काय आयडिया देणार तुम्ही मला?
हे बघा, मी MBA, masters in business management केलंय मी.
हा हा हा,
आपला बिझनेस कसा ग्रो करायचा, कसा मोठा करायचा याचे धडे घेतलेत मी आणि त्याबद्दल लोकांना सल्ला देणं हे माझं काम आहे.
काय सांगता
आणि तुमच्यासारखा गरजू मेहनती माणूस बघितल्यावर त्याचं आयुष्यात काहीतरी चांगलं व्हावं असं वाटतं हो मला, आणि त्याबद्दल तुम्हाला मदत करण्यासाठी मी नेहमी तत्पर असेल.
मॅडम, खरंच तुम्ही मला मदत करणार?
हो करेन ना.
तुमच्या आयडियामुळे माझ्या या सुगंधी उठण्याचा धंदा नक्की वाढेल ना हो?
वाढेल. <laughs> वाढेल म्हणजे असा असा वाढेल.
एवढा वाढेल?
हो.
काय सांगता? अरे बापरे.
हो, मला सांगा तुमचं नाव काय?
माझं नाव ना मॅडम, माझं नाव फुकणे आहे.
नाही मग सॉरी, मग कठीण आहे. करोडपती. का का काय रडू नका हो, रडू नका. मी आहे ना MBA, मी चॅलेंज स्वीकारलाय तुम्हाला करोडपती उद्योगपती बनवायचं.
नाही होणार. हा हा, होय होय, मी करोडपती होईल.
माझ्यावर विश्वास ठेवा. मला सांगा तुमच्या उटण्याचं नाव काय?
हे काय सुगंधी उठणं हो?
तुमच्या बेसिक मध्येच प्रॉब्लेम आहे, कळतंय का तुम्हाला?
काय?
म्हणून तुमचं प्रॉफिट होत नाहीये, तुम्ही श्रीमंत होत नाही आहात.
हा,
एक प्रोडक्ट असतं, त्याचं प्रोडक्ट नेम असतं, ब्रँड असतो. ब्रँडचा जमाना आहे, ब्रँड is very important.
छे छे, Band मध्ये काय दम नाही राहिला हो आजकाल. आमचा बाबा बघा बँड मध्ये ढोलकी वाजवायचा, आता ढोलकी सोडली, डोशाची गाडी टाकली आहे.
हा हो,
ते बघा, काय रे तवा तापला का? 2 डोसे टाक.
अरे काय डोसेस टाकायला सांगतोयस? मी काय सांगते तुला, ब्रँड असं की नाही, ब्रँडेड जीन्स असते, ब्रँडेड टी शर्ट्स असतात, हो की नाही?
हा
मला सांग तू कुठल्या ब्रँडची जीन्स वापरतोस?
जीन्स ते बघा ते हा ते 2 घेतल्यावर एक फ्री मिळताना ती वापरतो मी. मस्त एकदम. हा हो, नाक्यावरती आहे ना मस्त सेल लागलेला आहे, अशा फाटलेल्या बिटलेल्या जीन्स पण मिळतात तिथे.
हो, मला सांग तिथे टॉप आहेत का लेडीज?
अरे लेडीज एकदम टॉप आहेत.
हा,
नाही,
तर मी म्हणत होते की ब्रँड खूप महत्वाचा असतो.
हा हा हा,
आपण सगळ्यात आधी तुझ्या या उटण्याचं काहीतरी छान असं नाव ठेवूयात.
नाव ठेवूया मॅडम, नाव ठेवूया. येस मॅडम, माझं नाव आहे सदा.
नाव ठेवूयात. मला सांग तुझं नाव काय? ठरलं, आजपासून या उटण्याचं नाव सदा उटणे.
मॅडम, ते असं कानाला ऐकायला विचित्र वाटतं तसं. सदा मॅडम, दुसरं दुसरं बघा ना काहीतरी जरा वेगळं असं, वेगळं.
हरकत नाही, हरकत नाही, काहीतरी वेगळं ट्राय करूया.
हा, वेगळं.
उटणे उटणे, झोपेतून उठणे किंवा मग बसून उठणे.
उठणे.
इंटरेस्टिंग ना, इंटरेस्टिंग.
त्यापेक्षा आयुष्यातून उठणे कसं वाटतंय?
क्या बात है,
मस्त आहे ना एकदम. आयुष्यातूनच उठणे
आयुष्यातून उठणे, कमाल भारी.
कसं वाटतंय? काय कमाल वाटतंय आयुष्यातून उठणे? हो मॅडम, तुम्ही काय डोक्यावर पडलात काय हो? आयुष्यातून उठणे कसं काय कमाल वाटेल? अहो, 2 रुपयाची पुडी ती कोण बघताय सांगा ना मला. अहो, ती पुडी अशी टरकन फाटतात, सकाळी सकाळी उठल्या उठल्या टरकन अशी फाडतात.
हा,
त्यातलं उठणं जर खाली पडलं ना तर असं सुद्धा करत नाही कोणी, एवढी किंमत नसते हो त्याला कोण ना.
हे काय?
मॅडम जाऊन देतो, तुम्ही एक काम करा ना, 2 पुड्या विकत घ्या, माझी बोनी करा, मी जातो. घ्या पटकन.
अहो काय, मी तुम्हाला मोठा उद्योगपती बनवण्याची स्वप्न दाखवते आणि तुम्ही काय दोन पुड्या विकताय मला. थांबा ना, ही आयडिया अजून आपण छान वर्क करू.
नको.
तुम्हाला कळतंय का ब्रँडचा जमाना आहे.
कसला?
आपण एक काम करू, या ब्रँडसाठी ना आपण एक ऍड करू आणि त्यात कॅटरीनाला ऍड करू आणि कॅटरी करून ही ऍड आपण अशी पब्लिश करू.
हा, मी काय म्हणतो, ती कॅटरीना माझ्या या सुगंधी उठण्याच्या ऍड मध्ये काम करेल?
का नाही करणार?
करणार?
अरे ती कॅटरीना एक दिवस तुझी फॅन होणार आहे, लक्षात ठेव.
माझी?
मोठा बिझनेसमन, करोडपती, अब्जाधीश होणार आहेस ना तू.
काय सांगताय? हा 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 हा, मी अब्जाधीश होणार आहे.
येस, आपली अशी पिवळ्या साडीतली कॅटरीना पाण्यात पाय ठेवून बसलीये आणि मागे आपलं थीम जिंगल चालू होतं, दिवाळीचा आनंद लुटणे, सदा सुगंधी उटणे,
हा, वा वा वा, दिवाळीचा आनंद लुटणे सदा सुगंधी उठणे, दिवाळीचा आनंद लुटणे म्हणजे सदा सुगंधी उठणे.
सदा सुगंधी उटणे. येस,
क्या बात आहे मॅडम, कानाला किती बरं वाटतंय.
कशी वाटली ऍड?
मस्त मस्त, एक नंबर.
ग्रेट.
हा, आवडली आवडली.
तर तुला ही जिंगल आवडली? आपण लगेच रेकॉर्डिंगला देऊ. वाराणसी लगेच लोकेशन बुक करून टाकू आणि काम करू, आपण कॅटरीनाला बुकिंग अमाऊंट म्हणून एक ऍडव्हान्स देऊन टाकू आणि तू एक 15 लाख मला ऍडव्हान्स देऊन टाक.
हा हा हा, देऊन टाकू देऊन टाकू. 15 लाख?
15 लाख?
नाही, तुम्ही आवाज जरी सौम्य लावला तरी ते 15 लाख आहेत, 15 लाख.
I know.
अहो 15 लाख ऍडव्हान्स, आणि मग नंतर पुढे किती द्यायचे?
Yes, साधारण 1-1.5 करोड मध्ये आपली ही ऍड बनून जाईल. अरे फार मोठी गोष्ट नाही
1-1.5 करोड. मॅडम या बसा ना जरा.
इथे.
नाही बसा बसा.
ओके,
तुम्हाला माहिती आहे मी हा जो सुगंधी उठण्याचा बिझनेस करतो ना, त्याचं टोटल इन्व्हेस्टमेंट किती आहे माहिती आहे?
काय? किती
145 रुपये मात्र. आणि समजा हा माझा धंदा धो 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 चालला आणि ही सगळीच्या सगळी पाकिटं विकली गेलीच तर मला किती रुपये मिळणार माहिती आहेत का?
किती
225 मात्र. म्हणजे नेट प्रॉफिट किती सांगा?
किती?
80 रुपये मात्र. मग समजा ह्या 80 रुपयातून मी तिला 1.5 कोटी दिले,
हा,
मग उरलेल्या पैशातून मी माझं घर कसं चालवायचं?
नाही नाही, अगदीच अगदीच जेन्युइन प्रश्न आहे. कसं चालणार तुमचं घर? एक मिनिट, एक मिनिट, म्हणजे म्हणजे इन्व्हेस्टमेंटसाठी तुमच्याकडे पैसा नाहीये?
अहो माझ्याकडे पैसाच नाहीये. अहो पैसे कमवण्यासाठी मी हा धंदा करत होतो ना. अहो म्हटलं कोणतरी 2-3 उठण्याची पाकिटं विकेन, पैसा कमवेन, पण नाही, तुम्ही आला तिथे फुकटचा सल्ला द्यायला. मरू देव, तुम्ही 2 पाकिटं घ्या आणि जाऊन देत ना, विषय संपून टाका.
अरे पण मी तुला आयडिया दे.
हो जाऊन दे, घेऊन टाका, समजून टाका विषय. चला.
तुमच्या ह्या नवतरुण तरुणांचं नाही असंच असतं.
काय काय
तुम्हाला रिस्कच घ्यायची नाहीये, तुम्हाला मोठंच व्हायचं नाहीये. मग कशाला आलास वर तोंड करून माझ्याकडे मला मदत करा मदत करा सांगायला?
ओ अहो मी कुठे आलो तुमच्याकडे मदत मागायला?
म्हणे बिझनेसमॅन व्हायचंय. मग
अहो मी आपली साधी उटणी विकायला आलो होतो, तुम्हीच नको नको ते सल्ले देत राहिलात मला. हे बघा मॅडम, तुम्ही एक त्यांना सुगंधी उटणी नाही घेतली तरी चालेल, पण मी जातो चला इथून.
कुठे चाललास? एक काम कर, तू जा, 500 रुपये ठेव आणि जा.
एक मिनिट, 500 रुपये कसले?
कसले म्हणजे? अरे माझ्या सुपीक डोक्यातून अशा इंटेलिजंट आयडियाज दिल्या मी तुला तुझा बिझनेस मोठा करायला.
अरे कोणी आयडिया मागितलं होतं तुमच्याकडे?
त्याची तूच मागितलास.
अहो ते पिशवी माझी द्या, मी जातो चल.
हे बघ, इतरांकडून मी 1.5 लाख रुपये चार्ज करते, तुझ्यासारख्या साध्या उटणं विकणाऱ्याकडून मी 500 रुपये मागते. माझी कन्सल्टन्सी फीज आहे, तुला द्यावीच लागेल.
ओ ते मरू दे, माझी पिशवी द्या तुम्ही. का?
हे बघ, हे मी जप्त केलंय.
जप.
तुला जर काय हवं असेल तर तुला फीस द्यावी लागेल.
ओ मॅडम नाही, माझा धंद्याचा विषय हो. नाही नाही, पिशवी तुम्ही द्यावं, असं नाही करताय.
धंद्याचा विषय असेल तुला, पण एक मिनिट, माझ्या घराच्या बाहेर हो, नाही तर मी जोराने ओरडेन, जोराने ओरडेन.
ओ माझे पैसे कशाला? ओ ऐका ना, ओ मॅडम, ओ माझी पिशवी द्या.
फीस दे, फीस दे, नाही तर अरे अरे ऐक.
ओ ऐका ना मॅडम, ओ प्लीज माझी पिशवी. ओ.